नंदन रेवनाथ तोंडे, इयत्ता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा कोरेगाव आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे माझे बाबा.
अरे मग उचल ना.
मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सगळे म्हणतात आईची वेडी माया, तरी बाप असतो संपूर्ण कुटुंबाचा पाया.
लय नाटक करते बाई.
सगळे म्हणतात आईची वेडी माया, तरी बाप असतो संपूर्ण कुटुंबाचा पाया.
भात देऊ का?
स्वतःच्या मनात दुःख लपवून नेहमी चेहऱ्यावर
यांना आता डाळिंब जेवायची.
अजून भाजी करायला टाकायची.
आनंद ठेवणारा व्यक्ती म्हणजे बाबा. स्वतःच्या मनात दुःख लपवून नेहमी चेहऱ्यावर आनंद ठेवणारा व्यक्ती म्हणजे बाबा.
येणार आहेत जेवायला. आता एक एक चपाती खाल्ल्या परत जेवणार आहेत का?
खिशात रुपया देखील नसताना मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा व्यक्ती म्हणजे बाबा. खिशात रुपया देखील नसताना मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा व्यक्ती म्हणजे बाबा.
अरे ते तुमचा तात्या भेटला का नाही रे?
वडील म्हणजे उंबराचं झाड असतं, वडील म्हणजे उंबराचं झाड असतं, लपलेल्या भावनांचं जणू खोड असतं, लपलेल्या भावनांचं जणू खोड असतं. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधारात तुझं
फोन नाही उद्या सोमवार आहे.
शंभूला पाठवलंय मी.
नाव असतं. वडील म्हणजे समुद्रातलं जहाज असतं, खंबीर आधारात तुझं नाव असतं.
तो अजून सांगाय नाही आला मला निरोप. म्हणलं त्याला म्हणा पाचशे रुपये इसार दिलेला ती नाही
बाबा असतो वडासारखा, मातीत
पाचशे रुपये पाचशेला पाच
पाच
घट्ट रटून कुटुंबाला
हजार
पाच हजार हा मी शंभूकडे निरोप पाठवलाय मी.
सावली देणारा. बाबा असतो वडासारखा, मातीत घट्ट रटून कुटुंबाला सावली देणारा.
सकाळपासून कालपासून मी पन्नास फोन केले त्याला, एकही फोन उचलला नाही त्याने.
स्वतःहून सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा. स्वतःहून सोसणारा पण लेकरांच्या पंखात बळ देणारा. कधी माये होऊन झुला झुलणारा, कधी माये होऊन झुला झुलणारा. विचारतो आकार तू, विचारतो आकार तू, आमचे स्वप्न कधी साकार तू, आमचे स्वप्न कधी साकार तू. घराचा भक्कम स्तंभ तू, आम्हा सर्वांचा आधार तू.
देऊ का?
घराचा भक्कम स्तंभ तू, आम्हा सर्वांचा आधार तू.
पाहिजे का? हो.
खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही.
हा पराठा कशाला नाही तुझं जायचंय त्यांना मग.
माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही,
जातात का भाकरी?
करते ना.
भाकरी होत्यात, काय काय नडलंय काय?
माझ्या बाबांपेक्षा श्रीमंत मी कुणी पाहिला नाही.
हळू सावकाश जरा, माणसापुढं हळूच बोलायचं, सावकाश बोलायचं.
सावली देऊन लेकरास स्वतः उन्हामध्ये राबतो, सावली देऊन लेकरास स्वतः उन्हामध्ये राबतो.
हे शेजारी पाजारी ऐकत येतं म्हणून लोक जाऊन सांगत आहेत.
आयुष्यभर लेकरांसाठी धडपडत राहतो, आयुष्यभर लेकरांसाठी धडपडत राहतो. स्वप्न काही असू दे, बाप पाठीशी खंबीरपणे उभा असला पाहिजे. स्वप्न काही असू दे, बाप पाठीशी खंबीरपणे उभा असला पाहिजे.
हा
बाबाला शब्दात मांडायला माझा बाबा एवढा छोटा नाही आणि बाबाला शब्दात मांडावं एवढी मी मोठी नाही, एवढी मी मोठी नाही.
देते.
तुम्ही किती मोठे झाला तरी एकमेव माणूस ज्याच्याकडे तुम्ही मोठा माणूस म्हणूनच पाहणार आणि तो म्हणजे तुमचा बाबा, आणि तो म्हणजे तुमचा बाबा.
घे ना पळी नाही का इथं? एकच पळी का तुम्हाला?
पापी माणसाच्या पोटी मुलगी जन्माला येते, पापी माणसाच्या पोटी मुलगी जन्माला येते अशा म्हणणाऱ्या समाजाला मी म्हणेल की पुण्यवान माणसाच्या पोटी मुलगी जन्माला येते, पुण्यवान माणसाच्या पोटी मुलगी जन्माला येते.
तुला मसाला पाहिजे का?
मुलगी झाले की कित्येकांचे बाबा दुःखी होतात, मुलगी झाले की कित्येकांचे बाबा दुःखी होतात. पण मी जन्माला आले तेव्हा पेढे वाटणाऱ्यापैकी माझा बाबा एक होता, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी जन्माला आले तेव्हा पेढे वाटणाऱ्यापैकी माझा बाबा एक होता, याचा मला सार्थ अभिमान आहे. So proud my papa, so proud my papa.
माझे बाबा शिक्षक आहे. ते विद्यार्थी घडवण्याचे काम करतात. देशाचा पाया मजबूत करण्याचे ते काम करतात. याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या बाबाचे एक स्वप्न आहे, ते म्हणजे मी I P S officer बनावे आणि देशसेवा करावे. ते स्वप्न मी एक दिवशी नक्कीच मोठे करणार आहे. माझ्या आईबाबांचे, माझ्या गावाचे आणि माझ्या शाळेचे नाव मी मोठे करणार आहे. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणेल, बाप की दौलत नाही साया एक आफत है, बाप की दौलत नाही साया एक आफत है. I love my papa. धन्यवाद.